या हो तुम्ही जागरणाला या हो, जागरणाला या हो तुम्ही जागरणाला या हो, गावातल्या काकू तुम्ही जागरणाला या हो, जागरणाला या हो तुम्ही जागरणाला या हो, गावातल्या काका तुम्ही जागरणाला या हो, जागरणाला या हो तुम्ही जागरणाला या हो.
समता शिक्षण संस्था पुणे संचलित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजकार्य महाविद्यालय मोराणे. आम्ही येथील प्रशिक्षणार्थी असून आम्ही बालविवाह या विषयाचं पथनाट्य सादरीकरण करीत आहेत.
अहो काकू, विंचू चावला, विंचू चावला.
अरे पण कशाचा विंचू चावला?
अरे बालविवाहाचा विंचू चावला.
देखो बघा गावकऱ्यांनो, इथं बालविवाहाचा विंचू चावला. अरे पण तो कसा?
तर गावकरी मित्र मंडळी न ते बघूया पुढील प्रमाणे.
काय रे मित्रा, का बरं एवढं टेन्शन मध्ये दिसतोय?
अरे तुक्या, मुलाचं वय झालंय रे, लग्नाला मुलगी भेटत नाहीये.
अरे मग एवढं काळजी का बर करतोय? माझी मुलगी आहे.
हो का?
हो.
अरे त्यामुळे आपले संबंध पण चांगले होतील.
आणि माहिती का, आपली मैत्री पण टिकून राहील.
अरे हो, चालतंय की मग.
चालतंय, या बर का.
कळवतो हो.
हो.
सखे, इकडे ये.
काय सेवक?
सखे, आपल्या पप्पाच्या लग्नासाठी मुलगी भेटली, ती पण आपल्या मित्राचीच.
अहो, ही तर खूप आनंदाची गोष्ट आहे. माझंही आता काम करून करून मी पण दमली. मला पण आता बरं होईल, कामाला मदत होईल.
हो, आपल्या पप्प्याला विचारून पाहूया.
हा हा, विचारा.
पप्प्या, अरे इकडे ये.
हो पप्पा. पप्पा, मी कामात आहे, आलो 5 मिनिटात.
पप्प्या लगेच ये.
हो पप्पा, आलो.
हे बघ, लग्नासाठी मुलगी बघायला जायचे, लगेच तयार हो.
हो पप्पा. हो पप्पा, मी लगेच तयार होतो.
ट्रिंग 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 ट्रिंग.
हॅलो, नमस्कार नमस्कार.
नमस्कार तुकेश शेठ, आम्ही मुलगी बघायला येत आहोत. हो हो हो, चालेल चालेल.
हो चालेल, या या या. हो या बर का.
हो.
पिंकीची मम्मी, अगं आपल्या पिंकीचा विवाह स्थळ बघितलं मी.
काय हो? हो का? मुलगा काय करतो?
अगं मोठ्या नोकरी, सरकारी नोकरीला आहे.
अहो पण आपली पिंकी तर अजून 16च वर्षाची आहे.
अगं ते मला माहित नाही, नंतरून चांगलं विवाह स्थळ येत आहे की नाही पण.
ठीक आहे, मग करून टाकू.
हो करून टाकू. मी आलो बर का.
हो.
मम्मी, ए मम्मी. काय ग?
हे बघ, माझा रिझल्ट आला 10वीचा बघ.
अगं, ते रिझल्ट साईडला ठेव आणि तुला मुलंवाले बघायला येत आहे.
अगं बघ तर खरं, मला किती चांगले टक्के पडले ते तर आधी बघ.
अगं, तुझ्या पप्पाने तुझ्यासाठी चांगलं स्थळ बघितलंय.
अगं, मला लग्न बिग्न नाही करायचंय ग मम्मी.
अगं, करून टाक, चांगलं स्थळ आहे.
अगं, माझ्या मैत्रिणी अजून शिकताच आहेत, मला पण शिकायचंय. मला लग्न बिग्न नाही करायचंय, मला शिकायचंय.
पप्प्या, चावी आण रे.
हो पप्पा, धरा.
टिलिंग टिलिंग.
या या या. का हो, पाहुणे आले?
नमस्कार नमस्कार.
नमस्कार तुकेश.
या या, बसा बसा बसा.
हो हो.
जा ग पिंकी, पिंकीला बोलून आण.
चल ग पिंकी.
वा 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 वा, तुक्या मुलगी फारच सुंदर आहे. माझ्या पप्प्याला शोभून दिसेल हो.
हो हो, पण मग तुझ्या मुलाला पण विचारून बघा.
पप्प्या, मुलगी पसंत आहे ना रे?
हो पप्पा, मुलगी मला आवडली, खूपच छान आहे.
हो, तुमच्या मुलीला विचारून बघा.
आमच्याकडून काय हो, होकारच आहे.
काय मग, फोडायची का सुपारी मग?
चालेल, फोडून टाकू मग.
चालतंय की, या की. का तुकाराम शेठ, फोडू का?
चला फोडून टाका.
हा चालेल हो, येतो येतो हो.
चला या बर का. हो.
अहो, कोणी आहे का घरात?
या ना ताई, आहे ना. या या, बसा बसा.
अहो, तुमच्या घरी पाहुणे आले होते म्हणे आज.
हो, आमच्या पिंकीला बघायला आले होते हो.
अहो, पण पिंकी तर लयच लहान आहे. तिथं काल परवा मार्कशीट दाखवत होती. नववीला का दहावीलाच होती ना ती?
नाही हो, ती 16 वर्षाची झाली ना.
16 वर्षाची झाली?
हो.
अहो, पण बालविवाह होईल तिचा. जर तिची 18 वर्ष पूर्ण नाहीये तरी सुद्धा तुम्ही तिचा लग्न करताय का हो भाऊ? तुम्हाला पण समजत नाही का?
काय हो, नंतरून चांगलं विवाह येत आहे की नाही काय माहिती आपल्याला.
अहो भाऊ, तिची वय लय लहान आहे, तुम्ही लग्न नका करू तिचा.
अगं माझ्याच मित्राचा मुलगा होता, मग करून टाकलं.
मित्राचा जरी संबंध असला तरी तुम्ही लग्न नका करू. मी एक समाज कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगते.
जाऊ द्या ग ताई, नंतरच नंतर बघितलं जाईल.
बघा बरं, पुढे जाऊन तुम्हाला अटक होऊ शकते.
हो चालेल, बघून घेऊया.
ठीक आहे.
अरे अरे रे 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 रे, इथं तर मला असं दिसतंय ही मुलगी लई लहान आहे तरी पण तिचं लग्न करताय. तिला सांगितलं होतं मी तुम्ही लग्न नका करू, तरी सुद्धा लग्न करताय. फोनच करावा लागेल पोलिसांना. ट्रिंग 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 ट्रिंग.
Hello, police station.
Hello ma'am, तुम्ही पोलीस स्टेशन का?
हो, यस, बोला.
हां हॅलो मॅम, आमच्या गावामध्ये बालविवाह होतोय.
कुठल्या ठिकाणी होतोय?
मॅम मी तुम्हाला व्हॉट्सअपला पत्ता टाकते. मी एक समाज कार्यकर्ता आहे.
बरं, ठीक आहे, आम्ही पोचतो.
तुम्ही त्वरित या मॅम.
ठीक, ओके.
गावकरी मित्रमंडळी टाळी लावायची का? गावकरी मित्रमंडळी टाळी लावायची का मग? गणनायकं गजमुखं मोर्ये सदा मंगलमूर्ती सावधा.
थांबा, हा विवाह नाही होऊ शकत.
का बर?
तुम्ही या मुलीचं वय बघितलं का भटजी?
मुलीच्या घरच्याकडे मान्यता आहे, मुलाच्या घरच्याकडून पण मान्यता आहे.
या मुलीचं वय कमी असल्याची आमच्याकडे माहिती मिळालेली. या मुलीचं वय कमी असल्यामुळे तुम्ही या मुलीचं लग्न नाही लावू शकत.
हो का?
तुम्हाला या कार्यक्रमामध्ये सहभागी झाल्याबद्दल सर्वांना, मुलीचे पालक, मुलाचे पालक, तसेच भटजी आणि या कार्यक्रमात सहभागी असणारे तुम्ही जे कोणी मध्यस्थी असाल, तुम्हाला सर्वांना या ठिकाणी अटक होते. तर बघितलं मंडळी, या कुटुंबाला एका समाज कार्यकर्त्यांनी पहिले सांगितलं होतं की वयाच्या 18 वर्षाच्या खाली आणि मुलाचं वय वयाच्या 21 वर्षाच्या खाली असलेल्या लग्न नाही होऊ शकत, कारण 2006 साली बालविवाह कायदा मंजूर झालेला आहे आणि तो लागू आहे. पण आपल्याकडे सामाजिक रूढी परंपरा, मुलगी एक समाजाचं ओझं म्हणून आई वडील तिचं लग्न लावून देतात. जे मुलगी फुलायच्या वेळात असते त्यावेळेस तिचं लग्न लावलं जातं. त्याचे दुष्परिणाम असे होतात की त्या मुलीचं बाळंतपणामध्ये मृत्यू होऊ शकतो आणि लवकर लग्न लागल्यामुळे लोकसंख्या वाढ होते. त्या मुलीचा सामाजिक, आर्थिक आणि शारीरिक सर्व प्रकारचा विकास थांबला जातो. परंतु आई वडील एक मुलीला ओझं समजतात. ही भारतीय संस्कृती पुरुषप्रधान संस्कृती असल्यामुळे एक प्रकारे त्या मुलीवर अन्यायच केला जातो. तेव्हा सामाजिक कार्यकर्ते आणि पोलीस प्रशासन यांनी जर जागृत राहिलं आणि त्याला समाजाने जर व्यवस्थित साथ दिली तर आपल्या समाजात नक्कीच जागृती होईल आणि आपला समाज एक सुसंस्कृत आणि सुदृढ होईल, असे आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुणे संचालित समाजकार्य विद्यालय मोराणे या विद्यालयाचे विद्यार्थी आपल्याकडून अपेक्षा करतो.
बघू शकता नागरिकांनो, तुम्ही सगळ्यांना अटक झालेली. 2006च्या कायद्यानुसार बालविवाह हा 2006चा कायदा आहे. यानुसार मुलीची वय 18 वर्षाच्या खालील, त्याचप्रमाणे मुलाची वय 21 वर्षाखालील जर बालविवाह झाला तर याला बालविवाह असे म्हणतात. नागरिकांनो, अशा प्रकारे मी तुम्हाला सांगू इच्छिते की बालविवाह तुम्ही नका करू. मुलगी शिकली.
आपल्या समाजात जर असे आजूबाजूला परिसरात कुठेही अशा घटना घडल्या असतील तर पोलीस प्रशासनाचा किंवा याचा नंबर, हेल्पलाईन नंबर आहे 1098. आपण कॉल करून असे विवाह थांबवू शकतो, समाज जागृती करू शकतो, एका मुलीला चांगलं आयुष्य देऊ शकतो. आणि त्याच्या समाजाची साथ असल्याशिवाय पोलीस प्रशासन असेल किंवा इतर कुठलंही प्रशासन असेल, तसेच समाज कार्यकर्ते असतील, हे काहीच करू शकत नाही जोपर्यंत समाज पूर्णपणे स्वतःची हिंमत दाखवत नाही का आपल्या शेजारी लग्न होतंय, जाऊ द्या, आपल्याला काय करायचं, हा विषय सोडून द्या. आपण समाजाचे सुजाण नागरिक आहोत, सुजाण समाज घडवूया.
मुलगी शिकली, मुलगी शिकली, मुलगी शिकली.
प्रगती झाली, प्रगती झाली, प्रगती झाली.
बालविवाह ही प्रथा
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे,
बालविवाह ही प्रथा बालविवाह ही प्रथा.
थांबलीच पाहिजे, थांबलीच पाहिजे.
धन्यवाद.
धन्यवाद.